नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांपुढे एकच प्रश्न आहे, तो म्हणजे खरीप पीक विम्याची उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही आम्हाला केव्हा मिळणार? म्हणजेच यील्ड बेस कॅल्क्युलेशन आणि वितरण याचं गणित जे आहे तर ते शेतकऱ्यांच्या चिंतेत आहे. तर मित्रांनो, आता खरोखर पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील लाखो शेतकरी हे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत असताना ज्यांना काही प्रमाणात विमा मिळाला किंवा अपेक्षित रकमेपेक्षा कमी मिळाला तर ते शेतकरी बांधव आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी मिळणार अशी विचारणा करत आहे. तर यामागील कारणांचा आढावा आणि संभाव्य वितरणाचा आढावा आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यात विविध नैसर्गिक आपत्तींमुळे जसे की प्रतिकूल परिस्थिती, अतिवृष्टी किंवा काढणी पश्चात नुकसान नुकसान हे झालेल्या नुकसानीपोटी तीन हजार सातशे वीस कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम ही पीक विम्यासाठी मोजण्यात आली. यापैकी बरीच रक्कम ही वितरित वितरितही झाली असती तरी सुमारे तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपयांचे वितरण हे अद्याप प्रक्रियेत आहे. पहिल्या टप्प्यातील मंजूर पीक विमा अंतिम टप्प्यात असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अनेक शेतकऱ्यांना विशेषतः नांदेड, परभणी आणि हिंगोलीसारख्या जिल्ह्यांमध्ये अधिसूचनेद्वारे पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम मिळाली. मात्र उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही पीक कापणीच्या अंतिम अहलावा अहवालावर आधारित मोजमाप झाल्यानंतर निश्चित होते. अनेक जिल्ह्यांमध्ये उदाहरणार्थ लातूर, जालना आणि यवतमाळ या शेतकऱ्यांना अत्यंत कमी पीक विमा मिळाल्याच्या तक्रारी आहेत. जर यील्ड बेसच्या आधारावर शेतकऱ्याला हेक्टरी वीस हजार रुपये मंजूर झाले आणि त्याला पूर्वी फक्त दोन ते पाच हजार रुपये मिळाले असतील तर उर्वरित तफावतीची रक्कम ही त्याला दिली जाते. तर शेतकरी मित्रांनो, आता यील्ड बेस कॅल्क्युलेशन साधारणपणे फेब्रुवारी मार्चमध्ये होते. मात्र मे महिना संपत आला तरी अनेक ठिकाणी हे कॅल्क्युलेशन प्रलंबित आहे किंवा शेतकऱ्यांना दाखवण्यात आलेलं नाही. तर नवीन पीक विमा योजना आणि कंपन्यांचे नवीन करार हे सुरू होण्यापूर्वी जुन्या कंपन्यांचे हिशेब पूर्ण करणे बंधनकारक आहे. यील्ड बेस कॅल्क्युलेशन झाले तरी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास वेळ लागतो. तर मित्रांनो, आता पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यातील मुख्य अडथळा म्हणजे राज्य शासनाकडून विमा कंपन्यांना मिळणारा हप्ता.
शेतकऱ्यांचा हप्ता हा राज्य शासनाचा हप्ता आणि केंद्र शासनाचा हप्ता अशा विमा कंपन्यांना दिला जातो. अग्रिम किंवा पहिल्या दाव्यांसाठीचा निधी हा कंपन्यांना जरी मिळाला असला तरी हजारो कोटी रुपये हे शासनाकडून कंपन्यांना मिळणे अद्यापही बाकी आहे आणि हा निधी पूर्णपणे वर्ग झाल्यानंतरच यील्ड बेस कॅल्क्युलेशन झाले असले तरी कंपन्या पुढील वितरण करतात, जे साधारणपणे मे अखेर किंवा जूनमध्ये अपेक्षित असतं. परंतु मित्रांनो, आता यामध्ये एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसानीचे गणित आणि राज्याची भूमिका काय आहे? तर नुकसान कमी झाल्यास किंवा विमा कंपन्या शेतकऱ्यांना विमा वाटून स्वतःकडे जर वीस टक्के रक्कम ठेवून उर्वरित रक्कम राज्य शासनाला परत करतात. दोन हजार तेवीसमध्ये असा सुमारे बाराशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी हा शासनाला परत आला. तर दोन हजार चोवीसमध्येही ज्या भागात शंभर किंवा एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले आहे तेथे यील्ड बेस विमा मंजूर झाल्यास त्यासाठी लागणारी पूरक रक्कम ही राज्य शासनाकडून विमा कंपन्यांना मिळाल्यानंतरच शेतकऱ्यांना वितरित होईल. मित्रांनो, यासाठी दोनशे एकतीस कोटी रुपये नुकतेच.